अत्याचार प्रकरणातील अल्पवयीन पीडित मुलगी गर्भवती असल्याचे उघड झाले आहे. मामाने उपचारासाठी दवाखान्यात बोलवले असल्याची थाप मारून अल्पवयीन मुलीस हॉस्टेलसमोरून घेऊन जात अत्याचार केल्याची घटना बुधवारी उघडकीस आली होती. आता वैद्यकीय तपासणीतून ही मुलगी पीडित मुलगी गर्भवती असल्याची धक्कादायक माहिती समोर आल्याने या प्रकरणाला कलाटणी मिळाली असून पोलीस या प्रकरणात अन्य आरोपी आहेत का याचा तपास करत आहेत, अशी माहिती पिंक पथकाच्या वतीने आज रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता दिली आहे. बीड तालुक्यातील एका मुलीस मामाने शिक्षणासाठी केज येथील मुलींच्या वसतिगृहात ठेवले होते. ती नववीच्या वर्गात शिक्षण घेत होती. दरम्यान मंगळवार दिनांक चोवीस रोजी रात्री नऊ वाजण्याच्या दरम्यान मामाने उपचारासाठी दवाखान्यात बोलवल्याची थाप मारून दोघांनी मुलीस हॉस्टेलवरून नेले होते. त्यानंतर अंबाजोगाई महामार्गावरील एका लॉजच्या पाठीमागील जागेत अत्याचार केल्यानंतर तिला मूळ गावी आणून सोडले. त्यानंतर बुधवारी पीडितेने आईवडिलांना झालेली आपबीती कथन केली. यावरून सनी उर्फ स्वप्नील पाडळे आणि अमोल अंकुश जाधव हे दोघेही राहणार दहिफळ चिंचोली यांच्यावर केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान पीडित मुलीची अंबाजोगाई येथील स्वराती रुग्णालयात वैद्यकीय तपासणी केली असता ती गर्भवती असल्याचे स्पष्ट झाले आहे. वैद्यकीय अहवालानंतर पीडित मुलीची पुरवणी जबाब नोंदविण्यात येणार आहे. या प्रकरणात आणखी कोण आरोपी आहेत का याचा तपास करण्यात येणार आहे, अशी माहिती पिंक पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक प्रकाश शेळके यांनी दिली आहे.